नमस्कार, आपण पाहत आहात BPL news. Saibaba जन्मस्थान मंदिर पाथरी येथे दत्त जन्मोत्सवानिमित्त दत्तगुरूंना महाअभिषेक. दत्त जन्मोत्सवानिमित्त साईबाबा जन्मस्थान मंदिर पाथरी येथे माननीय संतोषराव दिनकरराव चौधरी व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ अर्चना चौधरी यांच्या शुभ हस्ते दत्तगुरूंना महाअभिषेक करण्यात आला. पूजेचे पौरोहित्य योगेश इनामदार गुरुजी यांनी केले. यावेळी सौ छाया कुलकर्णी, मंदिर अधीक्षिका, NK Kulkarni, मुख्य कार्यकारी अधिकारी, बालाजी बेद्रे, सौ शिवकन्या नाथठाणे, सौ कलाबाई कांबळे, रामदास म्हस्के तसेच इतर साई भक्त उपस्थित होते. दत्त जन्मोत्सवाच्या निमित्तानं साईबाबा जन्मस्थान मंदिर पाथरी येथे हभप सौ छाया कुलकर्णी यांनी कीर्तन केले. संत सुरेजी अब्दल महाराज मृदुंगाचार्य तसेच दत्ता साबळे, संताराम तायनाथ, आश्रुबा जोगदंड गायनाचार्य तसेच नामदेव म्हस्के यांनी सुरेख साथ दिले. दत्त जन्मोत्सव आनंदाने व उत्साहाने साजरा करण्यात आला. अशा ताज्या घडामोडींसाठी व बातम्या व जाहिरातींसाठी BPL न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मुख्य संपादक प्रकाश लालझरे, मोबाईल नंबर 9860034473. कार्यकारी संपादक अहमद अन्सारी.